नमस्कार, तर आपण इथे पाहतोय ठाणे ग्रामीण चालक पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये वाहन चालवण्याची कौशल्य चाचणीच्या गुणांची तात्पुरती यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. यामध्ये काही सूचना आहेत उमेदवारांना. तर ही कौशल्य चाचणी जी आहे वाहन चालवण्याची ती 22/7/2024 ते 27/7/2024 या कालावधीत भूमिपुत्र मैदान, स्वामी समर्थ मठाच्या बाजूला, दत्तवाडी, खारीगाव, कळवा, जिल्हा ठाणे येथे घेण्यात आलेली आहे. त्यानुसार वाहन चालवण्याची कौशल्याचा चाचणीच्या गुणांची तात्पुरती यादी उमेदवारांच्या माहितीसाठी ठाणे ग्रामीण पोलीस दलाचे संकेतस्थळ या वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाहन चालवण्याची कौशल्याच्या गुणांची तात्पुरत्या यादीत उमेदवारांना काही हरकती आक्षेप असल्यास त्यांनी 30/7/2024 रोजी सायंकाळी 8 वाजेपर्यंत, 20 म्हणजे 8 वाजेपर्यंत कार्यालयाच्या आस्थापनाच्या ईमेल IDवर sheetbranch.thane.r@mahapolice.government.in वर पाठवाव्यात. 30/7/2024 रोजी सायंकाळी 8 वाजेपर्यंत. त्यानंतर पाठवण्यात आलेल्या हरकतीत विचार केला जाणार नाही. तर ह्या आपण पाहू शकता ही तात्पुरती यादी आहे उमेदवारांची, यामध्ये नाव पण आहे. सॉरी, तर तुमचे एकूण प्राप्त गुण तुम्ही इथे पाहू शकता. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही असेच तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.